कोकणकरांच्या जेवणामध्ये आवर्जून वापरला जाणारा घटक म्हणजे सोला. आता सोला म्हणजे काय? सोला म्हणजे शुद्ध भाषेमध्ये आपण ज्याला कोकम असे म्हणतो. आणि ही कोकमं बनतात कशापासून, तर भिरणीचं झाड असतं आणि त्याला जी फळं लागतात त्याला आपण भिरणा असे म्हणतो. मेमध्ये जेव्हा ही भिरणं पिकतात तेव्हा आपण ती पाडून घेऊन येतो आणि त्याच्यापासनं सोला बनवतो आणि त्याच्यातील काही काळी भोर जी भिरणं असतात ती आपण फोडतो. जी खाण्यासाठी आपण सोलं बनवत असतो तर ती भिरणं चांगली साफ करून घ्यायची, त्याचे तुरमणं वगैरे काढून घ्यायचे आणि त्याचे सुरुवातीला 4 तुकडे करायचे, चाराचे 8 तुकडे करायचे आणि अशा प्रकारे खाण्यासाठी बनवायची. आणि जी विकायची असतात त्यांचे फक्त 2-2 तुकडे करायचे आणि टाकून द्यायचे सुकण्यासाठी. आणि जे बिया असतात त्याचा जो रस असतो तो एका गाण्यातून एका बादलीमध्ये आपण तो साचून ठेवायचा असतो. त्याच्यानंतर त्याच्यावरती फेस येतो, तो दुसऱ्या दिवशी काढून टाकायचा आणि त्याच्यामध्ये बाजारातील जाडं मीठ असतं तर ते टाकायचं आणि तो आपला आगळ तयार होतो. आणि त्या आगळामध्ये जी सुकवलेली भिरणं सोलं असतात जी आपल्याला कशी समजणार, तर ती खळखळ असा आवाज आला की समजायची की चांगली सुकलेली आहे. ती नंतर 4 ते 5 वेळा रात्रभर त्यांना आतमध्ये डीप करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी परत ती उन्हामध्ये सुकत घालायची. अशी 4 ते 5 वेळा प्रोसेस केल्यानंतर ती आपली कोकमं तयार होतात. तर आई सगळ्यात चांगली कोकमं बनवत असेल असं माझं मत आहे, कारण ती बघितल्यानंतर किंवा हातात जेव्हा आपण घेतो तेव्हाच ते तोंडाला पाणी सुटतं, एवढी खूप छान कोकमं बनवतो. बाजारामध्ये जी आपण कोकमं आणतो ती पहा एकतर खडखडीत असतात, नाही त्यांना रस असतो, नाही ती काळी भोर असतात, पण जी आपली घरगुती असतात ती वेगळीच असतात. तर चला आज आपण पाहूया कोकमं कशी करतात ती आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
बायान ह्या करूक सांगल्या
का
नाही.
वाईट भाजून पापडा सारखे जाणार ना.
खाली बसान का?
पण केळवाला गाव
ते बरी बरी घेते येचून तर गावता लागल्या.
माका हात घालूक.
सुकले का आता इतकीशी त्याची चिपोट कर कशी. हा? आता नाव गेले का गेले, आता खडे खेळतले नाव जातले ते.
नाव जावन हे म्हाका आयकतले बुवा, ऐकनच नाही बाई. माणान कंटाळा येता. हय घालू अडे. काय आता आडू? हिना लाय, हिना खंय लायलो? कितकी जातली?
इतकी जातली इतली हो नायच ती कागा दोनारच होती माथ्या वरती. इतले भयणाऱ्याची पावसा तूर मनात खंय घेता.
न्हिदला आसतला. मस्त आगो दिसता बघ. काळी आपण भिर ना.
बाबा घरात.
चल बाय, हे मार लागता. चल मारानी. जाऊ मेजो. ती करतय तशी कोणच करणार ना, मस्तच करतय मम्मी सोला.
मस्त कशी
माहीत नाही, पण अशी तोंडात घालून सारखे वाटत, पाणीच येता तोंडातून. अजून लायतले मग एकदा.
आगळ खुया पुरे आता नाही लावते.
ची कालची काठी हो.